प्रहार जनशक्ती पक्ष कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीने चक्काजाम आंदोलन. आदरणीय श्री बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशाने शेतकऱ्यांची कर्जमाफी, दिव्यांगांना 6000 रुपये पेन्शन, त्याचबरोबर मेंढपाळ, मच्छीमार, कामगार यांच्यासह विविध मागण्यांसाठी 24 जुलै 2025 रोजी चक्काजाम आंदोलनाची हाक दिली होती. त्या अनुषंगाने कोल्हापूर जिल्हा प्रहार जनशक्ती पक्ष यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पूल पंचगंगाजवळ राष्ट्रीय महामार्गावर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठा पोलीस फौजफाटा उपस्थित होता. तसेच सदर आंदोलनस्थळी कोल्हापूर जिल्हा युवक जिल्हाध्यक्ष श्री मयूर वरुटे, कोल्हापूर जिल्हा महिला जिल्हाध्यक्ष सौ माधुरी मैत्रे, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष श्री रमेश आरेकर पाटील, कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्ष श्री विकास गायकवाड, कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख श्री दादासो सुतार, कोल्हापूर जिल्हा सरचिटणीस श्री प्रकाश किरवेकर, हातकणंगले तालुका अध्यक्ष श्री सुनील शिंदे, करवीर तालुका अध्यक्ष श्री कैलास पाटील, हातकणंगले तालुका उपाध्यक्ष श्री शहाबुद्दीन घुडूभाई, तारदाळ खोतवाडी सरचिटणीस श्री प्रल्हाद माने आदी मान्यवरांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, दिव्यांगांना 6000 रुपये पेन्शन मिळालीच पाहिजे अशा अनेक घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. त्यामुळे काही काळ राष्ट्रीय महामार्गावर तणाव निर्माण झाला होता. परंतु पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून वाहतूक पूर्ववत सुरू केल्याने नागरिकातून समाधान व्यक्त करण्यात आले असून प्रहार जनशक्ती पक्ष कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीने सदर मागण्यांची शासनाने वेळेत दखल न घेतल्यास इथून पुढे आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशाने उग्र आंदोलने करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
आज 24 जुलै रोजी माननीय वंदनीय बच्चूभाऊ कडू यांनी जे चक्काजाम आंदोलन केलेलं आहे, त्यासाठी कोल्हापूरच्या वतीने प्रहार जनशक्ती पक्ष कोल्हापूर जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने आज इथे शिवाजी पूल येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि या चक्काजामच्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला सांगू इच्छितो की शेतकऱ्यांची कर्जमाफी ही 100% झालीच पाहिजे, दिव्यांगांना 6000 पेन्शन झालीच पाहिजे, गोरगरिबांना न्याय हा मिळालाच पाहिजे. आणि हे जर नाही जर झालं तर येथून बच्चूभाऊ जे सांगतील त्या पद्धतीने उग्र स्वरूपाचे आंदोलन जे करायला लागतील ते या कोल्हापूर जिल्ह्यातून आम्ही करणार असून त्याची शासनाने लवकरात लवकर दखल घेऊन लवकरात लवकर शेतकऱ्यांना व दिव्यांगांना न्याय मिळवून द्यावा व बच्चू कडू यांच्या मागण्यांना न्याय मिळवून द्यावा ही आमची सरकारला विनंती आहे. आणि लवकरात लवकर याचा सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशी आम्ही विनंती करत आहे. मी विकास गायकवाड, प्रहार जनशक्ती पक्ष कोल्हापूर जिल्हा कार्याध्यक्ष.